या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. अमरावती नागपूर जिल्ह्याच्या सीमेवरील वरुड तालुक्यातील आमनेर या ऐतिहासिक गावात मोहरम उत्सव हिंदू मुस्लिम बांधव उत्साहात साजरा करतात. लोकवस्तीचा विचार करता येथे हिंदू मुस्लिम नागरिकांची संख्या समप्रमाणात आहे. मागील अनेक दशकांपासून आमनेर येथे हिंदू मुस्लिमांचे सण उत्सव गुण्या गोविंदाने साजरे होतात. या निमित्ताने लेकी, बाई, जावई, बाहेरगावी असलेले सुद्धा मोहरमला आमनेर गावात येतात. आमनेर हे गाव वर्धा व जाम अशा दोन नद्यांच्या संगमावर वसलेले आहे. या संगमावरच नदीच्या पलीकडे भगवान शिव सोमनाथाचे भव्य मंदिर आणि भोसल्यांचे राज्य असल्याने मोनाराणीचा किल्ला आहे. काही अंतरावरच हजरत बाबा सय्यद शाह जलालुद्दीन यांचा दर्गा आहे. आमनेर हे एक ऐतिहासिक धार्मिक स्थळ असून शेकडो पीर अवलियांच्या मजारी येथे दिसून येतात. येथे दिवाळीप्रमाणेच मोहरममध्ये सुद्धा प्रत्येक घराची रंगरंगोटी आणि रोषणाई नागरिक करतात. वरुड तालुक्यातील आमनेर येथे मोहरमला शेकडो वर्षाची परंपरा आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणजे वरुड तालुक्यातील आमनेर येथील मोहरम. प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आमनेर येथे गेल्या 9 दिवसापासून आमनेर गावात आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. मुस्लिम समाजाची नवीन वर्षाची सुरुवात म्हणून मोहरमकडे पाहण्यात येते. डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड. मोहरमच्या 9व्या दिवशी मध्यरात्री 3 वाजता जलालखेडा, बाबुईखेडा, मोर्शी खुर्द, मुक्तापूर पेठ व आमनेर नवीन वस्ती या गावातून अनेक सवाऱ्या आलम आमनेर जुनी वस्ती येथे दंगल खेळण्याकरिता दाखल झाल्या होत्या.
सदर सवारीच्या मिरवणूक मार्गावर आकर्षक रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. पहाटे सकाळी 4च्या दरम्यान गावाच्या प्रमुख मार्गावरून सवाऱ्या मुख्य दर्गाह सय्यद शाह जलालुद्दीन दर्गा आमनेर येथे येत होत्या. मोहरमच्या 9 तारखेला मध्यरात्री 2 वाजतापासून शेकडो नागरिक सवाऱ्याची मिरवणूक पाहण्यासाठी आमनेर येथे गर्दी करत होते. मोहरमच्या 10 तारखेला आमनेर गावात नागरिकांचा मोठा जनसमुदाय पाहायला मिळाला. मोहरम हा सण 10 दिवसाचा असून 10व्या दिवशी ताबूत व सवाऱ्या भेटीसाठी बाहेर काढल्या जातात. मोहरमच्या 10व्या दिवशी मुस्लिम बांधव धर्मरक्षणासाठी शहीद झालेल्यांच्या स्मरणार्थ आमनेरमध्ये ठिकठिकाणी सरबत, खिचडा वाटप करून श्रद्धापूर्वक हा दिवस साजरा करतात. यावेळी आमनेर गावात warud पोलीस स्टेशनचा चोख बंदोबस्त असतो.